नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी तीन मोठ्या खुशखबर आल्या आहेत. पहिली खुशखबर आहे ज्या महिलांनी अजून फॉर्म भरले नाही त्यांच्यासाठी. तसेच दुसरी खुशखबर आहे ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे परंतु त्यांना पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी. आणि तिसरी खुशखबर आहे ज्या महिलांना मागील 2 महिन्याचे 3000 रुपये मिळाले आहेत त्यांच्यासाठी. तेव्हा मित्रांनो, या तिन्ही अपडेट जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिली खुशखबर आहे ज्या महिलांनी काही कारणास्तव अजून लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरता आला नाही त्या महिलांसाठी सरकारने आता पूर्ण 1 महिना मुदत वाढ दिली आहे. म्हणजेच आज 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पर्यंत केव्हाही फॉर्म भरू शकता आणि फॉर्म मंजूर झाल्यावर 3 महिन्याचे एकत्रित 4500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरी मोठी खुशखबर पहा, ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत परंतु फॉर्म मंजूर झाले नाहीत किंवा फॉर्म मंजूर झाले आहे परंतु पैसे मिळाले नाहीत त्या महिलांचे फॉर्म येत्या 4 ते 5 दिवसात मंजूर होणार आहेत. तेव्हा ज्या महिलांचे फॉर्म अजूनपर्यंत मंजूर झालेले नाही किंवा अजूनही पैसे मिळालेले नाहीत त्या महिलांनी काळजी करू नका, लवकरच तुमचे फॉर्म मंजूर होतील आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे लवकरच जमा केले जातील. आणि आता तिसरी मोठी खुशखबर आहे, ज्या महिलांनी मागील 2 महिन्याचे 3000 रुपये मिळाले आहेत, अर्थात 2 हप्ते मिळाले आहेत, त्यांना या चालू सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये तिसरा हप्ता लवकरच खात्यात जमा केला जाणार आहे. तेव्हा या लाडकी बहिणीसाठी ही मोठी खुशखबर आहे. आणि या तिसऱ्या हप्त्याचे पैसे किती तारखेला मिळतील या संदर्भात अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला लवकरच मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेसंदर्भातील या 3 मोठ्या अपडेट होत्या. या लाडकी बहीण योजनेविषयी तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा आणि या लाडकी बहिणी संबंधित तुमचे नवीन अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.